नमस्कार, स्वागत आहे तुमचं पूनम्स किचनमध्ये. आज आपण मस्त अशी पनीरची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. पनीरची भाजी बनवण्यासाठी मी इथं दोनशे ग्रॅम पनीर घेतलेले आहे, ते असे कट करून घेतलेले आहे आणि गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहे बघा. तर आता आपण भाजीसाठी लागणारे साहित्य पाहूया. तर याच्यामध्ये मी दोन मोठे कांदे असे बारीक चिरून घेतले, दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, ते सुद्धा बारीक कट करून घेतले, खोबरं घेतलेलं आहे थोडंसं आणि कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा आपण बारीक चिरलेला कांदा थोडंसं तेल घालून कढईमध्ये असा थोडासा परतून घ्यायचा. कांदा मी कढईमध्ये परतायला ठेवलेला आहे, तोपर्यंत मिक्सरमध्ये खोबरं आणि आलं बारीक करून घ्यायचं. आता हे मिक्सरमध्ये छान असं मी बारीक करून घेतलेलं आहे बघा. तोपर्यंत आपला कांदासुद्धा थोडासा भाजलेला आहे. आता याच्यामध्येच आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा, तो सुद्धा चांगला परतून घ्यायचा. कांदा आणि टोमॅटो चांगले परतून झालेले आहे बघा. आता याच्यामध्येच आपण मिक्सरमध्ये बारीक केलेलं खोबरं आणि आलं घालायचं आहे, ते सुद्धा चांगलं एक दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. आता बघा हे आपलं चांगलं परतून झालेलं आहे. आता हे थोडंसं थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपण मसाला घेतलेला आहे इथं पनीरचा, तो थोडासा दुधामध्ये असा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे छान असा घट्ट आपली ग्रेव्ही तयार होते. तर बघा मी इथं एका वाटीमध्ये थोडंसं दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मसाला चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मिश्रणसुद्धा थोडंसं गार झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये चांगलं बारीक करून घेऊयात. तर बघा इथं मिक्सरमध्ये मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये छान असं बारीक करून झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. त्याच्यासाठी एक मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये चार पळी तेल घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घातले, अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे बघा, कढीपत्त्याची दहा ते बारा पाने घातलेली आहेत. आता ही छान अशी तडतडल्यानंतर आपण जो मिक्सरमध्ये मसाला केलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये घातला. चांगला एका उलटण्याच्या मदतीने आपण हा मिक्स करून घेतलेला आहे बघा. आता पाच ते सहा मिनटं आपण हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजायचा आहे. तर बघा मसाला इथं मी चांगला असा भाजून घेतलेला आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. मी इथं एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त घालू शकता. आता पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. कांदा लसूण मसाला मी याच्यामध्ये चांगला मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण जे दुधामध्ये पनीर मसाला घातलेला होता ते दूध याच्यामध्ये घालायचं आणि पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. तर बघा मी अशा पद्धतीने हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा मसालासुद्धा याच्यामध्ये छान असा मिक्स झालेला आहे बघा. आता याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं आपण पाणी घालायचं आहे. आपल्याला किती पातळ घट्ट हवं आहे तेवढं पाणी याच्यामध्ये आपण घालायचं आहे. शक्यतो पाणी आपण थोडंसं कोमट करून घालायचं. तर बघा मी अशा पद्धतीने इथं पाणी घातलेलं आहे आणि आता चवीनुसार याच्यामध्ये मीठसुद्धा मी घातलेलं आहे. आता वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
कोथिंबीर घातल्यानंतर बघा याला छान अशी उकळी आणायची. उकळी आल्यानंतर बघा पनीरचे आपण जे तुकडे केलेले होते ते याच्यामध्ये घालायचे. पनीरचे तुकडे घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा ह्याला छान अशी दहा ते पंधरा मिनटं उकळी आणायची आणि हे शिजू द्यायचं आहे. तर बघा हे चांगलं दहा ते पंधरा मिनटं हे छान असे शिजलेले आहे भाजी आपली. तर आता ही भाजी शिजल्यानंतर मी एका डिशमध्ये ही काढून घेतलेली आहे. बघा किती छान सुरेख असा रंगसुद्धा आलेला आहे भाजीला आपल्या. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पनीरची भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.